गुरूंची कविता आहे, तर मी माझे गुरु, महाराष्ट्राचे लाडके गीतकार, शब्दप्रभू गीतकार जगदीशजी खेबुडकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून गुरुचरणी माझी रचना मी सा सादर करत आहे. गुरुचरणी. गुरु करी जगाचा उद्धार, गुरु विन न कुणी पार. गुरु करी जगाचा उद्धार, गुरु विन न कुणी पार. गुरुचरणी आनंदाचा झरा, गुरुचरणी आनंदाचा झरा, लागता चरण गुरुचे दारा, येई दाटूनिया गळा. लागता चरण गुरुचे दारा, येई दाटूनिया गळा. नाम घेता मुखी त्याचे, नाम घेता मुखी त्यांचे, ओढी गाढे संसाराचे. नाम घेता मुखी त्यांचे, ओढी गाढे संसाराचे. कल्पवसे नाना चित्ती, कल्पवसे नाना चित्ती, देई क्षणी त्यास मुक्ती. चित्ती असू द्या, चित्ती असू द्यावी भक्ती, चित्ती असू द्यावी भक्ती, द्यावी उद्धाराची युक्ती. चरणी देह अर्पी त्यांचे होई सार्थक जन्मीचे होई, देह अर्पी त्यांची जन्मी होई सार्थक.